हां नमस्कार मी संतोष कुलपर् या ठिकाणी नगर आणि भोकरदन परिसरातील काही तरुण मंडळी आहेत आपल्या असतो नजीरबाईचे शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत काय नाव आपल्या दादा गेले मागा आणि या ठिकाणी विविध तरुण आहेत या ठिकाणी आता या ठिकाणी मतदान झालेलं आहे बोरडे साहेब की ही मुलं सरी काय सांगतात सांगा साहेब आपलं स्वागत आज मतदान संपलेलं आहे हा आणि अर्जुन भाऊ खोतकर साहेब यांनी गेली सहा महिन्यापासून मेहनत केलेली आहे आणि त्यांचा काम सुद्धा भरपूर आहे विकास भरपूर केलेला आहे आणि ते यावेळेला सर्वात जास्त मताने मिळून येतील आणि भर टिक धन्यवाद नजर भाई तुम तुमचं काय म्हणणं आहे या विषयावर आमचे माजी मंत्री यांनी खोटे काम केलेले आहे ग्रामीणमध्ये पण आमचं चांगलं भरपूर मतदान झालेलं आहे आणि आम्हाला एवढा लक्षात येतो की आमचे भाऊ विजय झाले आताच विजय झालेले अच्छा एक बरं एकंदर राजकारण जय पराज हा होत असतो पण तुम्हाला मुलंंदेना पार्टीनेही समर्थन दिलं त्याबद्दल काय सांगा चांगलं झाला आम्हाला अच्छा बरं बरं तर हे होते भाई जे शिवसेनेचे शहर प्रमुख होते आहेत आणि परत समाजाकरता कामही करतात प्रमुख पण हे वाटत ठीक हो, आहे ठीक आहे हो, म्हणजे दोन्ही जबाबदारी यांच्याकडे एकंदर हो, मतदारांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे विविध पक्षातील पदाधिकारी या ठिकाणी आपण सगळ्याशी संवाद साधणार आहोत संध्याकाळी पावणे सहा झाले स्वराजे तर बोलंद आवास ही बोलंद सगळं लाईक करा वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस धन्यवाद साहेब थँक्यू